मित्र नमस्कार. सुख शोधताना भरपूर अडचणी येतात, मात्र चिकाटी धरली तर नक्कीच सुखाचा शोध लागतो. पाहूया पुढील कवितेमधून. चला तर, शीर्षक आहे वाटसरू. वाटसरू मी वाटसरू, सुखाच्या शोधातील मी वाटसरू. सुखाची वाट भलतीच अवघड, सुखाची वाट भलतीच अवघड, भासते जणू ती कडू कोरफड, भासते जणू ती कडू कोरफड. संकटाच्या दरी आणि विघ्नांचे गड, संकटाच्या दरी आणि विघ्नांचे गड, सोबतीला नसते होते मोठी परवड, सोबतीला नसते होते मोठी परवड. विचार करतोय सोडू की धरू, विचार करतोय सोडू की धरू, वाटसरू मी वाटसरू, वाटसरू मी वाटसरू. सुखाच्या वाटेवर प्रश्नांचे डोंगर, सुखाच्या वाटेवर प्रश्नांचे डोंगर, कसे कापायचे हे खडतर अंतर, कसे कापायचे हे खडतर अंतर. सुखाच्या वाटेत अडथळे फार, सुखाच्या वाटेत अडथळे फार, चालून चालून झालोय आता मी बेजार, चालून चालून झालोय आता मी बेजार. जावं पुढं की माघारी फिरू, जावं पुढं की माघारी फिरू, वाटसरू मी वाटसरू, वाटसरू मी वाटसरू. सुखाची वाट वाटायची छान, सुखाची वाट वाटायची छान, असं वाटायचं आता गाठू रान, असं वाटायचं आता गाठू रान. नंतर सुरू होते पुरी ओढाताण, नंतर सुरू होते पुरी ओढाताण. आता समजलं प्रश्न हा महान, आता समजलं प्रश्न हा महान. सुचना झालंय आता काय करू, सुचना झालंय आता काय करू, वाटसरू मी वाटसरू, वाटसरू मी वाटसरू. सुखाच्या वाटेत असावं पाठबळ, सुखाच्या वाटेत असावं पाठबळ, तरच गाठू शकतो ही पाणथळ, तरच गाठू शकतो ही पाणथळ. प्रयत्न केला तर दिसते जवळ, प्रयत्न केला तर दिसते जवळ, अथक परिश्रमाचे नेहमी गोडच फळ, अथक परिश्रमांचे नेहमी गोडच फळ. विचार केलाय आता का डरू, विचार केलाय आता का डरू, वाटसरू मी वाटसरू, सुखाच्या शोधातील मी वाटसरू, सुखाच्या शोधातील मी वाटसरू. धन्यवाद.